खेळाडूंपेक्षा यांना एक्साइटमेंट बघा. कोळीवाडा आहे बघा. आता हे शिंपल्या का घेऊन काय घेऊन चालत रे? काला घेऊन चाललात.
हाय गाईस, आम्ही चालले रे वडे वड चालत आहे.
मेहनत आहे भाई, मेहनत बोलते मेहनत.
हा गुटखाच होणार आहे.
ए थांब ना ए.
अर्नाळचा काळा घू.
हाय मेरा काल
का आमचा एक सहारा असतो. हा आयकॉन प्लेअर आला, कुठे हरवलेला आहे तुम्ही?
सातपुते आलेला आहे. मी तर आलो रात्रीच न, काल रात्री येऊन ना आता डायरेक्ट काम चालू झालंय. दहा वाजता उठवलेला. तर बघूया आता वायर घेऊन चाललोय. काय करणार, आपली टुर्नामेंट असली असंच असते. ही आमची शाळा, जुन्या आठवणी आहेत त्यात.
खूप सारे.
हम्म उद्याची तयारी सकाळचं, उद्याचं काही सामान आणायला पाठवलेलं. काय काय आणलंय रे?
गला चालले बस बिअर बिअरला.
ग्लास केला ए ला.
ए
हे आमचा चुवा भावेश आणि मला याचं नाव नाही माहित, बाचाच लागतो आपला. आमचा भाई आहे, याला न सांगता करतच असतोय बघ. बाकीचे नुसते उभे राहिलेत. नाही हा करतो हा भाई, तोंड नाही दिसत. छावा छावा युग युग नाही दिसत नाही नाका. गावची टुर्नामेंट असले की सगळं जुगाड असते. तर टीमचाच आमचा पेंटर आहे. काय जय पेंटर, काय करायला लावलाय आता?
आता हे नवीन बनवलाय शेड आपल्या.
हा हा नवीन वाला बांधलाय, टीमसाठी चांगला दिलाय. तर काय करायला लावलाय?
आता याला पेंट करायला लावलाय.
कुठे कोणता कलर मारायला लावलाय?
प्रायमर बिर्ला व्हाईट.
अच्छा अच्छा, चालेल. तर झाल्यानंतर चेक करू. ते सगळे टीमचे ओनर आहेत, ओनर सगळे टीमचे ओनर आहेत.
गुटखा होणार आहे. हा गुटखाच होणार आहे.
इकडे सगळे पोरं काम करत बसलेत आणि हा बघा शेट माणूस. ए मणिया, ए जामशी देतो तो बारक्याना. आमचा कॅप्टन आहे. कॅप्टन इकडे मेहनत करायला करायला लागला म्हणजे गाजवीन वाटते. पण ह्यो कारणा पुस्तक आहे.
म्हणजे अंग्यांच्या अंगा मा काम मी करू.
आ, चालेल, चांगलं आहे. आमचा वनडी ग्राउंड आहे इकडे, डिक्लर झोन आहे. हा षटकार आपा प्रियांशी बघ ऊस काढायला लागलाय.
बघ आता आहे का बरोबर.
टाकून घे ना तुषार, ती टाकून घे ना.
टीमचे ओनर, हा पण एक टीम ओनर आहे, टीमचा ओनर आहे आणि त्यांची मिसेस.
हे तुझ्या काल नाव घेतला, नाव घेतला तुझा पालघर तालुक्यात कॅमेरामॅन, तुझा पण नाव घेतला
काय बघितलं? हा का कुठे?
मग ते आमची व्हिडिओ केला काढतो, त्यांची काय ना बिचाऱ्यांची.
दनानी नगर.
आता चालले आम्ही कॅमेरा आणायला. कॅमेरा आणण्यासाठी जायला लागेल. जेटी आहे, जेटी तुम्हाला दाखवतो ती जेटी. तर आमचं गाव पण बघून घ्या जरासा. कुठे आंबा? आंबा नाही मिळत तो. एक गाणं बोल, एक गाणं बोल लवकर.
ए गाणं बोल आणि
आपला गाणं ए ए लवकर ये, पप्पीला नाव दे ना. क्रिकेट सोहळाला चल, आपला एम पी एलचं गाणं बोल जोरात, बोल आपला गाणं बोल जोरात. क्रिक साऱ्या लोकात येत एम पी क्रिकेट सोहळा बोल ना, परत बोल.
तुम्ही आनंद चलो तुम्ही
हा गरे चांगला बोलतो तरी, ट्राय केलंय बरं आहे.
चाल चाल
क्रिकेट
चाल आनंद चाल तुम्ही
साऱ्या लोकात ये चावल.
आईत
हा बघा आमचा गाव आहे, ते दिसते ते मस्त मंदिर बघा, मंदिर कसला मंदिर आहे रे हा सांग. हे आमचा अंडूर, अंडूर गेला अंडूर. हे आमचा स्टॉप आहे, स्टॉप.
श्री हनुमान मंदिर.
तर इकडनं आम्ही जेटीवर, हा शॉर्टकट आहे, इकडनं वेगळा रस्ता आहे, वेगळ्या रस्त्याने जाऊ. आमचा मित्राचा घर दिसतो इकडनं. यो याच ठिकाणी जाम जण येतात. यो ताडीपट्टा इकडे ते बघ ओळखीचे. पहिला आम्हाला पण वाईट संगत होती, पहिला मी पण जायचो, पण एक वेळ असते बिघडायची आणि एक वेळ असते सुधरायची. सेम तसंच बिघडून सुधारलेला माल, मी बिघडलेला आता सुधारलोय. आमच्या गावात काय भेटणार नाही सगळ्याच. आमचा कोळीवाडा आहे बघा. आता हे शिंपल्या का घेऊन काय घेऊन चालल्यात रे, काला घेऊन चालल्यात.
काले काले हनुमान.
आमचा कोळीवाडा आहे आणि म्हणून तुम्हाला असा दिसतंय. आता खाडीवर चालल्यात आम्ही, तर तिकडनं कॅमेरा घ्यायचे आहेत. कॅमेरा घेऊन उद्या सेटअप करायला जाणार. आमची जेटीवर जाण्याचा रस्ता आता. हा जेटी आमची. हा थोडा वेळ तुम्हाला दाखवतो हा ते बोट वगैरे ते. हा आमचा माझा मित्र जितेन आयला हे तर आला टकाटक होऊन. मी तर गपचूप सांगतोय, आंघोळ पण नाही केली मी. <laughs> मी असा झालाय, काय करणार आता धावपळीमध्ये.
तर आता पाणी सुकलेलं आहे का बुडलेलं आहे कळत नाही. तर बुडलं आहे का?
बोललाय. हम्म.
तिकडनं आम्हाला जायचं आहे खाडी पालटून कॅमेरा आणण्यासाठी. कॅश पण नाही आणले होत, कॅशलेस. कॅशचं काय करायचं?
तेच ते फोनवर
कोणाला तरी बघूया, दहा रुपये वीस रुपये पे करून.
अरे पण एकच जण कशाला पण तू घेऊन नाही का आता बुटीत टाकून.
नाही ना, घ्यायला जायला लागेल. पाणी सुकलं आहे. अय्यो, दाखवतो तुम्हाला.
म्हणजे हे चुकलं आणि बुडतो असा तिकडे तिकडे लागेल. हम्म, ना काढला ना.
हम्म, हवा जर पाणी बुडलेलं असतं डायरेक्ट इकडे जेटीवर गाडी, ए गाडी बोलतोय, होडी येते. पण आता जायचं आहे पूर्ण असं चालत जाऊन तिकडे. जिथे बोलेल नुसतं आला ना.
नाही
पण पैशाचा काय करायचं ते सांग मला.
फोन आहे का बघ ना, कोणाला सांगितलं असतं फोन करून घेऊन ये.
पैसे नाही मिळत ते कोण आईला आईला पण काय काम करू, ही होडी जाऊन दे.
त्याला फोन कर ना आयुषला.
त्याला सांगितलं दहा रुपये वीस रुपये घेऊन ये, कारण पैसे आता पैशाशिवाय काही होतच नाही. आणि ऑनलाईन आहे आपल्याकडे, तो ऑनलाईन एक्सेस नाही करणार. काय बोलतो, तेवढाच व्ह्यू बघून घ्या. व्ह्यू व्ह्यू बघा. तू का चढव मग चालवणार आहे होडी? मग फोटो नाही व्हिडिओ काढताय.
काय पण नको.
ते रस्त्यात दिसलेलं ते आले बघ. मेहनत आहे भाई, मेहनत बोलते मेहनत.
बोला का नाही
पाच पाच रुपये जमा करतोय भाई, पाच रुपये पाच रुपये. आमचा कॅमेरा बिमेरा आलाय, टेन्शन नाही भाई. लेके आ रहा है डायरेक्ट इधर ही, उतरणार नाही.
उतरायची गरज नाही ना.
चल, ह्याला पण पैसे नाही देणार. कोणी जाम मेहनत घेतली आपल्यासाठी. हे सातपाटी जेटी आला आला ट्रायपोड भाई, आम्हाला उतरायची गरजच नाही पडलं. ए चल, तूच का चालवतो गाडी? आई आहे थोडी येते का चालवता? काय बोलेल तू, काय बोलेल?
हाय हाय गाईस, आम्ही चाललेले ओढी
कुठे आता आपल्याला कुठे सोडलं तुम्ही?
सातपाटीला.
हा, किती रुपये घेतात?
दहा रुपये.
दहा पाचच घेतात ना ते.
पाच.
तुला पैसे नाही, आमच्याकडे पैसेच नाही मिळत, आता काय करायचं?
यो यो डायरेक्ट होडी चालवायला आले.
कोण पैसेच नाही मिळत, पैसे नाही मिळत, काय करू? हे समोर जे आहे ते सातपाटी गाव आहे. खतरनाक. आता ह्यांना बोलवलेला पण आम्ही पैसे ताईन दिले आईला.
पुढे वळाली आली घेऊन ये.
हे बी यांना दोघांना बोलवलं पैसे घेऊन, पैसे घेऊन बोलवलं, पण सध्या पैसे दिले आपले वेगळ्याच ताईने.
हे सावी कटाय.
चांगली गोष्ट आहे. तुला काय वाटतंय, उद्या तू किती सिक्स मारणार? किती सिक्स मारणार?
एक पन्नास जात आधी.
फसवू नको. हे बघ, हा आपला कॅमेरामॅन आहे, काय येत नाही, फक्त दात दाखवतो बस. नाही, चांगला आहे कॅमेरा. याला वाटलं गोव्यालाच चाललाय, अमेरिकेला चाललाय, असं गाडी हे घेऊन चाललाय. हय बघून बॅग कुठे ठेवलंय? आहे हा, ही अनवरीची बॅग याची, अनवरी चाललाय. चला, पब्लिक आलाय बघा, काय खुश आहेत बघ. काय प्लॅनिंग काय उद्याचा?
काय नाही, लवकीतला पाणी द्यायला.
हा,
वॉटर सप्लाय बॉय.
क्रिकेटची वेगळीच नशा असते. आम आमच्यामध्ये एक प्लेअर, आमचा सगळ्यात भारी प्लेअर आलाय. हे थांब ना, ए
अर्नाळचा काळा घू.
हाय मेरा कालू, हाय मेरा कालू. सगळा पॅकअप करला, पॅकअप नाही, अं, काय केलं रे, सगळं ग्राउंडवर छोटी मोठी कामं होती संपवली. आता चालले ग्राउंडवरून घरी.
The next day.